नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. मालेगाव शहरातून एक हृदयाला भिडणारी घटना, जी ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. पाणी भरायला गेलेली तरुण महिला अचानक तोल जाऊन थेट शंभर फूट खोल विहिरीत कोसळली आणि हे पाहताच तिच्या पतीनं क्षणाचाही विलंब न करता पत्नीच्या जीवासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालत थेट विहिरीत उडी मारली. ही घटना घडली आहे मालेगाव नामपूर रस्त्यावरील एज गार्डनच्या पाठीमागे. पंचवीस वर्षीय पूजा कैलास वाघ ह्या पाणी भरत असताना तोल जाऊन पाण्यात पडल्या. हे पाहताच पती कैलास वाघ यांनी कोणताही विचार न करता धाडसानं उडी घेतली. पाण्यात जीवाच्या आकांतानं धडपडणाऱ्या पती पत्नीला वाचवण्यासाठी गावकऱ्यांनी धाव घेतली. खाट टाकून, दोरी फेकून सर्वांनी मिळून अतोनात प्रयत्न केले आणि अखेर दोघींनाही सुरक्षित वर खेचण्यात यश आले. त्यानंतर त्यांना तत्काळ मालेगावच्या सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुदैवानं दोघीही आता सुरक्षित आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर आहे. ह्या प्रसंगात पतीचं धाडस आणि गावकऱ्यांची तत्परता दोघांचेही जीव वाचवणारी ठरली. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.